आता थोड्या वेळापूर्वी सर्व पार्टीचे नेते त्यांचा जे ठराव झालेला आहे समाज दोन्ही पक्षांनी, तर त्या बाबतीत युती बाबतीत त्यांचा फॉर्म्युला काय ठरलेला आहे हे त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर तुमचं युती होणार आहे, तर कसा कसा फॉर्म्युला आहे?
नमस्ते. प्रथमतः महूद चौफेर या चॅनेलचं मनापासून अभिनंदन आणि स्वागत करतो, कारण हे चॅनेल तळागाळापर्यंत पोहोचलेलं आहे. तुम्ही रिपोर्टिंग चांगलं करता. खरं तर आमची युती ही काही तत्वावर झालेली आहे. आमची युती ही आंबेडकरी विचारावर झालेली आहे. आमची युती ही काही जागावरती नाही झालेली. ही बाबानो प्रस्थापित राजकारणी जे पैशाच्या जीवावरती निवडून येतात, लोकांच्या मध्ये पैसा वाटतात, काही आमिष देतात आणि लोकही करतात, याच्यासाठी आमची युती झालेली आहे. आमची युती ही काही जागापुरती राहिलेली नाही. त्यामुळं इथून पुढचं सांगोला तालुक्यातील राजकारण हे ग्रामपंचायती असू दे, जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, रिपब्लिकन बहुजन सेना आणि न्यू राष्ट्रीय समाज पार्टी ही नव्या विचारानं चांगल्या पद्धतीनं लढत देईल आणि 100% नगराध्यक्ष सुद्धा या पार्टीचा असेल, सरपंच सुद्धा या पार्टीचा असेल, नगरपालिका आणि पंचायत समितीचा सदस्य सुद्धा या आमच्या विचाराचा असेल.
काय सांगू शकताल सांगोला तालुक्यामध्ये आता तुम्ही युती करायचं चाललेलं आहे, तर ते कशा पद्धतीने निवडणुका लढवणार?
सांगोला तालुक्यामध्ये आणि या सोलापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची जी काय अडीअडचणी आहे, काही शासनाच्या मार्फत येणाऱ्या ज्या आमदारकी आहे, त्या सगळ्या गोरगरीब जनतेसाठी दोन्ही पक्ष मिळून एकत्र आलेले आहेत. विचारांची त्यांची एकजूट झालेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये याचं चित्र तुम्हाला बोलताना दिसेल.
निवडणुका लढवताना काय अजेंडा असणार आहे तुमचा लोकांसमोर?
जो शेतकऱ्यांचा जे काही प्रश्न आहे ते शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आम्ही शासन दरबारी त्याचा पाठपुरावा करून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ.
सांगोला तालुक्यामध्ये शेतीच्या पाण्याचा विषय कायम आहे, तर त्या बाबतीत काय सांगू शकता?
सांगोला तालुक्यातच नाही तर या महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून निवडून येतो, त्याला पगार आहे 2,80,000 रुपये. त्याच्यासाठी PA लागतो, गाडीला ड्रायव्हर लागतो, सोबत कम्प्युटर लागतो. म्हणजे भ्रष्टाचारी आमदाराला पगार 2,80,000 रुपये आणि आमचा रानात राबणारा शेतकरी, कष्टकरी मजूर याच्या जर्शी गाईच्या दुधाला दर आज जवळजवळ 50 रुपये एका लिटरला दर पाहिजे आणि ह्यांनी दर 25 रुपये ते 28 रुपयापर्यंत दर देतात. खरं तर आमचा शेतकरी राजा ह्याच्यावरती ह्यांचं ड्रेस असेल, यांचे कपडे असतील, यांचे बुटं असतील, यांच्या पोरांचं शिक्षण असेल, हे आमच्या शेतकऱ्यांच्या पैशावरती चालतं. इथून पुढे या सांगोला तालुक्यामध्ये जर समजा जर्सी गाईच्या दुधाला जर दर 50 रुपयानं दिला तर ठीक, नाहीतर हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभर पेटल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांनी इथून पुढच्या काळामध्ये गोकुळ दूध डेअरी, चितळे डेअरी आणि बाकीच्या ज्या डेअऱ्या आहेत ना, या तालुक्यामध्ये फिरू सुद्धा देणार नाही. आज जर आठवडाभर मी करतोय, सगळा सर्वे करतोय, शेतकऱ्यांना भेटणार आहे पूर्ण शेतकऱ्यांना. तुम्ही काय शेण काढण्यासाठी शेतकऱ्यांना ठेवलंय काय? इथून पुढच्या काळामध्ये गाईला चांगला दर पाहिजे दुधाला, म्हशीच्या दुधाला चांगला दर पाहिजे आणि शेतकऱ्याच्या मालाला भाव पाहिजे, तरच 100% आम्ही हे करू, नाहीतर इथून पुढचं राजकारण तुम्हाला दारामध्ये सुद्धा फिरकू देणार नाही. धन्यवाद.
सांगोल्यामध्ये युती करत असताना तर काय आहे म्हणजे तुमच्यासमोर टार्गेट आहे सध्याला 15 दिवसांनी 4 दिवसांनी काय काय सांगू शकतो दुष्काळी तालुका आहे.
आमचं टार्गेट तेच आहे, लोकांनी ज्या काय त्या समस्या आमच्यापर्यंत पोचवाव्या, आम्ही त्याचा शासन दरबारी जे रीतसर कायदा मार्ग आहे आम्ही त्याचा पाठपुरावा करू. नाही तुम्हाला आमच्या गावकऱ्यांना अनुदान भेटले तर नाही भेटले तर शेतकऱ्यांची आम्ही त्याला
निवडणुका लढवत असताना काय उमेदवार आहे, काय जास्त राजकीय काय त्यामध्ये काय विचार कसं काय आहे नेमकं कसं
आमची तडजोड काही नाही आहे. आमची तडजोड एकच आहे का जो गोरगरीब कष्टकरी शेतकरी जो विद्यार्थी आहे इथला, त्यांना व्यवस्थित ज्या काही त्यांचे प्रश्न आहेत ते आम्ही मार्गी लावणार. बाकी सत्तेची आमचं काही म्हणणं नाही. जनता जनार्दनचीच आमची सत्ता आहे, आम्ही त्या दृष्टिकोनातून पुढील वाटचाल.
निवडणुका लढवताना काय म्हणजे नेमके उमेदवार या तालुक्यात कसं चित्र असणार आहे तुमचं?
निवडणुका लढवत असताना जो ग्रामपंचायतीचा कारभार व्यवस्थित सांभाळू शकतो, ज्याला लिहिण्याचं जमतं आणि ग्रामपंचायतीचा सरपंच हा BA MA झालेला असेल, BSc झालेला असेल, एखादा इंजिनियर पोरगा असेल, म्हणजे त्याला मंत्रालयातून आपल्या ग्रामपंचायतीला कॉन्ट्रॅक्ट कसं आणावं अशा पद्धतीचं त्याला नॉलेज असेल. आज महूद सारख्या गावामध्ये त्या मुला मुलींना बसण्यासाठी या ठिकाणी स्टँड नाही आहे. माझं या स्थानिकच्या आमदारावर जाहीरपणे आव्हान आहे, अहो तुम्ही एवढं मला वाटतंय की 7-7 महिने झालं तुम्ही निवडून आला तर तुम्हाला साधा महूदचा प्रश्न माहीत नाही. या मुलांनी, या लहान मुलांनी, कॉलेजच्या मुलींनी थांबायचं कुठं? का पानपट्ट्याच्या टपऱ्या ठिकाणी थांबायचं? त्यामुळं इथं स्थानिकच्या आमदारांनी लक्ष द्यावं. त्यामुळं आपली पुढील पिढी सुधारल आणि आई वडिलांना आपल्या मुलांची काळजी असणार नाही. स्वतः बाबासाहेब देशमुख यांना माझी विनंती आहे की त्यांनी महूदचं स्टँड त्वरित मंजूर करून या मुलांना न्याय द्यावा, ही विनंती आहे.
आणखी काय मुद्दा असेल?
मुद्दा हा जो काय प्रस्थापित व्यवस्था आहे, आजपर्यंत ज्यांना ग्रामपंचायती, ज्यांना नगरपालिका, नगराध्यक्ष आणि होता आलेलं नाही, अशा फाटक्या मनाने नेटक्या आणि पैसा न खर्च करता, न भ्रष्टाचार करता.